Shri Swami Samarth, जय महाकाली. नवरात्रीमध्ये आपण अष्टमीला, नवमीला किंवा दशमीला काही ठिकाणी घरामध्ये आपण होम करत असतो. तर होम करण्यासाठी आपल्याला आपल्या भगवतीला आवाहन, होम करणे म्हणजे आपल्या भगवतीला आवाहन करणे आहे. ज्या महिला, ज्या स्त्री किंवा जे पुरुष मंडळी जे आहेत ते दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात घरामध्ये नवरात्रीच्या काळामध्ये, त्यांनी आवश्यक आपल्या घरामध्ये अष्टमी, नवमी किंवा दशमीच्या तिथीला अवश्य त्यांनी होम हवन नक्की करावा. होम हवन करण्यासाठी तुम्हाला काहीही वेगळं वगैरे करायची गरज नाही, कोणाला ब्राह्मण गुरुजींना वगैरे बोलवायची देखील गरज नाही आहे. आपण घरामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण स्वतः भगवतीसमोर बसून होम हवन नक्की करू शकतो. होम हवन करण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते सर्व काही पूजेचे जे साहित्य भेटतं त्या ठिकाणी सर्व तुम्हाला ते सामग्री उपलब्ध होते. त्या सामग्री आपल्याला घेऊन यायच्या आहेत. होमकुंड आपल्या घरामध्ये असेल तर ठीक आहे, किंवा मग एखादं मातीचं जे घमेलं असतं किंवा मग पत्र्याचं जे घमेलं असतं त्याच्यामध्ये देखील तुम्ही हा होम करू शकता. होम करताना आपल्याला त्याच्यामध्ये दूध आणि तांदळाची खीर, म्हणजे आपल्याला दूध आणि तांदळाची खीर आपल्याला त्याच्यामध्ये नक्कीच भगवतीसाठी आपल्याला त्याच्यामध्ये ही घालायची आहे, म्हणजे तो आपल्याला स्वाहा करायची आहे भगवतीसाठी. त्याचबरोबर जे काही त्याच्यामध्ये साहित्य लागतं तर त्यात आंब्याची, चंदनाची लाकडं असतात, होम सामग्री असतं, भीमसेनी कापराचा वापर आपल्याला करायचा आहे. होमकुंड वापरत असाल तर त्याला स्वस्तिक लावायचे आहे. त्याच्यानंतरच आपण त्या होमकुंडामध्ये शेणाच्या गौराई घालायच्या आहेत, त्याच्यामध्ये लाकडं आपण घालायची आहेत. होम सामग्री घालून हळद कुंकू वाहून दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण हळद कुंकू अर्पण करून झाल्यानंतर भीमसेनी कापराने होम प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 108 लवंगा आणि 108 वेलचीची देखील आहुती नक्कीच द्यायची आहे. आहुती देताना आपल्याला हे असे आपली मुद्रा, हाताची मुद्रा ही अशा प्रकारे ठेवायची आहे. आहुती देताना नेहमी आपल्याला स्वाहा म्हणायचं आहे. म्हणजे आहुती आपण जेव्हा देतो तेव्हा भगवती आपले मुख हे आ करत असते, म्हणून ते आपण स्वाहा करायचं आहे. त्याच्यात प्रामुख्याने मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये तांदळाची खीर देखील आपल्याला त्याच्यामध्ये स्वाहा करायची आहे, आहुती द्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये घरच्या घरीच तुम्ही होम अष्टमीचा, नवमीचा, सप्तमीचा किंवा दशमीचा तुम्ही ज्या प्रमाणात घरामध्ये करता त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.